जुनी पेन्शन योजना लागू होण्यासाठी कर्मचारी बेमुदत संपावर, राज्य जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनेचं आंदोलन. जुनी पेन्शन योजना लागू होण्यासाठी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनेच्या वतीने गुरुवारपासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. याबाबत मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी यांच्यामार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मागण्यांचं निवेदन दिले. या संदर्भात महाराष्ट्र राज्य स्तरावरील सर्व संघटनांची समन्वय समिती आणि महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनेने दिनांक तीस नोव्हेंबरला शासनाला निवेदन दिलं होतं. निवेदनात म्हटलं आहे की अधिकारी आणि कर्मचारी यांची जिव्हाळ्याची मागणी म्हणजे जुनी पेन्शन योजना लागू होण्यासाठी आणि इतर महत्त्वाच्या मागण्यांसाठी तसेच लेखा कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी दिनांक चौदा डिसेंबरपासून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावरील सर्व लेखा कर्मचारी बेमुदत राज्यव्यापी संपामध्ये सहभागी होत आहेत. एन पी एस रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि P F R D A कायदा रद्द करण्यात यावा. सहाय्यक लेखाधिकारी संवर्गातून लेखाधिकारी पदोन्नती नियमितपणे दरवर्षी करण्यात यावी. सहाय्यक लेखाधिकारी पदास राजपत्रित दर्जा आणि ग्रेड पे पूर्वलक्षी प्रभावाने देण्यात यावा. लेखा संवर्गात कर्मचाऱ्यांना दहा, वीस आणि तीस वर्ष आश्वासीन प्रगती योजनेच्या लाभातील जाचक अटी दूर कराव्यात. कनिष्ठ लेखाधिकारी हे पद पूर्णतः पदोन्नतीचं पद करावं. लेखा संवर्गातील पदांना असलेल्या सर्व परीक्षा वेळेत घेण्यात याव्यात. वयाची पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाल्यावर मिळणारी परीक्षेस बसण्याची सूट पूर्ववत करण्यात यावी. लेखा कर्मचारी यांच्यावरील अतिरिक्त कामाचा बोजा कमी करणे कामी धोरण ठरवणे अशा मागण्या या निवेदनामध्ये करण्यात आल्या आहेत. या संपामध्ये जिल्हा शाखाध्यक्ष धम्मदीप भराडे, सचिव अशोक गुर्ले, कोषाध्यक्ष Prasad Shendurwadkar, Gajanan Kale, R M Pedapalli, Prabhavati Yadav, P D Jangle, J P Ghuge, R M Kankute, M M Patait यांच्यासह इतर कर्मचारी सहभागी झाले आहेत.
महाराष्ट्र राज्य अ, ले अ, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटना राज्याध्यक्ष मिलिंद कांबळे दादा यांच्या आदे आदेशानुसार आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून आम्ही जुनी पेन्शन लागू करण्याच्या संदर्भात बेमुदत संपावर जात आहोत. अ, या ठिकाणी आमच्या लेखा संघटनेच्या काही मागण्या आहेत. त्यातली प्रमुख मागणी जुनी पेन्शन, त्याच्यानंतर दहा वीस तीस आश्वासित योजनेचा लाभ जो आहे हा आमच्या लेखा संघटनेमध्ये लाभ मिळण्यासाठी थोड्या अडचणी उद्भवल्या जातात, ती एक आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर शासनाकडून अ, ज्या काय पदोन्नतीसाठी एक्झाम असतात त्या एक्झाम वेळोवेळी न घेतल्यामुळे बरेच लोकांचे वय अ, वाढून वय वा- वाढल्या जाते आणि एक्झाम दिल्या जात नाही, त्याच्यामुळे बरेच लोकांचे पदोन्नतीसाठी अडचणी निर्माण होतात. अशा विविध मागण्यासाठी आम्ही आजपासून बेमुदत अ, संपावर जात आहोत.
आज राज्यव्यापी जिल्हा अ, महाराष्ट्र जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटना यांच्या वतीने संपामध्ये सहभागी झालेलो आहोत. मिलिंद कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज संपामध्ये संपूर्णतः शंभर टक्के संपामध्ये स समावेश असून आमचा जुनी पेन्शन योजना दहा वीस तीसचा लाभ आणि इतर अनुषंगिक मागण्यांसाठी आम्ही आज बाहेर संपामध्ये सहभागी आहोत.
हे संप किती
शासनाचे जोपर्यंत आदेश येत नाहीत तोपर्यंत आम्ही संपामध्ये कंटिन्यू राहणार आहोत.
किती लोक आहेत संपात सहभागी तुम्ही?
सर्व लेखा कर्मचारी संघ लेखा कर्मचारी सर्व जिल्ह्यातील सर्व लेखा कर्मचारी संपामध्ये आहेत.
एक एक मिनिट. हां. बरं, जिल्ह्यातील सग.
जिल्ह्यातील सर्व शासकीय अ, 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 काय.